इचलकरंजीत मुसळधार पावसानं घराची भिंत कोसळली. घरातील वृद्ध महिला थोडक्यात बचावली. इचलकरंजी येथील गुरु कनननगर मठाच्या मागील बाजूस असणाऱ्या रवींद्र आप्पासो विभूती यांच्या राहत्या घराची भिंत कोसळून त्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. सुदैवाने या घटनेमध्ये रवींद्र विभूती यांची आई थोडक्यात बचावली आहे.
इचलकरंजी शहरामध्ये गेल्या 4 दिवसापासून सुरू असणाऱ्या पावसामुळे संत मळ्यातील गुरुकनन मठामागे घराची भिंत कोसळून प्रापंचिक साहित्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. सदरचं घर रवींद्र आप्पासो विभूते यांचं असून या घरामध्ये त्यांच्या आई बेबीताई आप्पासो विभूते या वास्तव्यास असतात. रविवारी सायंकाळी 7च्या सुमारास घराची दक्षिण बाजूची भिंत अचानक कोसळली. त्यावेळी घरामध्ये असणाऱ्या बेबीताईंची मुलगी पुष्पा धुपदाळे यांनी प्रसंगावधान राखत भिंत लगत असणाऱ्या आईला त्यांनी बाजूला ओढलं. त्यामुळे सदर अपघातातून बेबीताई विभूते या बचावल्या. परंतु सदर भिंत कोसळल्याने घरातील असणारं प्रापंचिक साहित्याचं मोठं नुकसान झालं. सायंकाळी 8 वाजेपर्यंत इचलकरंजी महानगरपालिकेच्या बचाव पथकातील कोणीही त्यांच्या मदतीला आलं नव्हतं. त्यामुळं भर पावसात विभूते यांचा संसार उघड्यावर पडला होता. महानकार्य न्यूजसाठी प्रवीण पवार, इचलकरंजी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.